नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेस पक्षातील अंतर्गत कलहाच्या बातम्या सातत्याने समोर येत आहेत. काँग्रेस पक्षाला देशातील अनेक राज्यातून राजकीय धक्के बसत आहेत. तीन दिवसांपूर्वीच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला रामराम ठोकला, तर आता आसाम काँग्रेसला सुद्धा मोठे खिंडार पाडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आसाम काँग्रेसच्या दोन आमदारांनी नुकतंच काँग्रेसच्या संघटनात्मक पदांचा राजीनामा दिला आहे. या दोन आमदारांची नावे बसंत दास आणि आमदार कमलाख्या डे पुरकायस्थ यांनी आसाम प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्याध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आहे. दरम्यान आसाममधून काही दिवसांपूर्वीच राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा गेली होती. त्यांच्या या यात्रेला जाऊन काही दिवस उलटत नाहीत तेच काँग्रेसमध्ये अंतर्गत कलह उफाळून आला आहे. भविष्यात आसाम काँग्रेसमध्ये आणखी मोठी फूट पडते का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.